पहलगामच्या हल्ल्यानंतर केंद्र सरकारने संपूर्ण देशाला युद्धासाठी सज्ज करण्यासाठी आणि पाकिस्तान सोबत निर्माण झालेल्या तणावाच्या परिस्थितीमध्ये देशाच्या प्रत्येक नागरिकाला एका सैनिकासारखं सावध बनवण्यासाठी मॉक ड्रिलचे निर्देश दिले. आता आपल्या जनतेसाठी हे काहीतरी नवीन असेल, मात्र परदेशात लहानपणापासूनच ही ड्राईव्ह किंबहुना ट्रेनिंग सामान्य जनतेला देण्यात येते आणि लहान मुलांना देखील देण्यात येते. इस्रायल पॅलेस्टाईनच्या युद्धादरम्यान तुम्ही पाहिलंच असेल, इस्रायलचे नागरिक कसे सायरन वाजले की जमिनीवर झोपतात, बंकर्समध्ये लपतात. तर जसा सायरन वाजतो तसे नागरिक सतर्क होतात आणि स्वतःच्या बचावासाठी प्रयत्न करतात. मात्र जर अशीच परिस्थिती भारतात आली तर काय करायचं? याच बाबतीत केंद्र सरकारने मॉक ड्रिलचे निर्देश दिले. या मॉक अंतर्गत नक्की काय काय करायचं असेल, ही ड्रिल कुणासाठी असेल, जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर अशा वेळी काय होऊ शकतं, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मॉक ड्रिल म्हणजे काय? मॉक ड्रिल ही एक सराव पद्धती आहे ज्यात वास्तविक जीवनात कोणती घटना घडत असेल तर त्याला लगेच प्रतिसाद देण्यासाठी लोकांना आपत्कालीन परिस्थितीमध्ये तयार करण्याचं काम करते. आग असो, भूकंप असो, वैद्यकीय आणीबाणी असो किंवा इतर कोणतेही संकट असो, मॉक ड्रिलच्या सहाय्याने या परिस्थितीत कर्मचारी, विद्यार्थी किंवा रहिवासी यांच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यास मदत होते. म्हणजेच काय, तर गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार नागरिकांचे संरक्षण आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये योग्य त्या हालचालींसाठी सराव केला जातो. सद्यस्थितीत पाकिस्तान सोबत तणाव वाढतोय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना मॉक ड्रिल करण्याचे आदेश दिले. आता केंद्रीय गृह मंत्रालयाच्या आदेशानुसार उद्या म्हणजे 7 मे रोजी अनेक राज्यात ही मॉक ड्रिल होणार आहे. या दरम्यान नागरिकांना शत्रू देशाच्या हल्ल्यापासून कसा स्वतःचा बचाव करायचा आहे ते ट्रेनिंग दिलं जाईल. सिव्हिल डिफेन्स म्हणजेच नागरी सुरक्षा अधिक भक्कम करणं हा या मॉक ड्रिल मागे उद्देश आहे. आता या अगोदर कधी भारतात मॉक ड्राईव्ह झालेली का हे जाणून घेऊ. देशात शेवटची मॉक ड्रिल ही 1971 साली झाली होती. त्यावेळी 1971चे बांगलादेश मुक्ती युद्ध सुरू होतं. दरम्यान ही मॉक ड्रिल घेत सॅटेलाइट आणि हवाई हल्ल्यापासून बचाव करण्यासाठी लष्करी तळ, टॉवर्स आणि वीज प्रकल्प असणाऱ्या मोक्याच्या इमारतींना कव्हर करण्यात आलेलं. तिकडे सायरन वाजवले होते. अंधार म्हणजेच ब्लॅकआउट केला होता. युद्ध परिस्थितीमध्ये उद्भवू शकणाऱ्या अडचणी ओळखून जिकडे जास्त जोखीम आहे अशा भागातून सुरक्षित भागात नागरिकांना स्थलांतर करण्याचा तो सराव होता. आता या परिस्थितीत रात्रीच्या वेळी हवाई हल्ला झाल्यास शहराला शत्रूच्या नजरेपासून लपवता यावे म्हणून अचानक वीज देखील बंद केली जाते, त्यालाच ब्लॅकआउट असे देखील म्हणतात. आणि या अंधारात सामान्य जनतेने काय करायचं याच्या सरावाला ब्लॅकआउट एक्सरसाइज असं म्हणतात. आता याच कायद्याअंतर्गत कुणा कुणाला या मॉक ड्राईव्हचा भाग व्हावं लागेल हे आता आपण जाणून घेऊया. तर भारत आणि पाकिस्तान सीमेशी जोडलेल्या 244 जिल्ह्यात मॉक ड्रिलची योजना होणार आहे. हे जिल्हे भारत पाकिस्तान सीमेशी जोडलेले आहेत. यात जम्मू काश्मीर, राजस्थान, गुजरात, पंजाब सारख्या राज्यातील जिल्हे येतात. याच राज्यांच्या सीमा या पाकिस्तानला लागून आहेत. त्याशिवाय अशीही काही संवेदनशील शहरं आहेत ज्यांना सिव्हिल डिफेन्स डिस्ट्रिक्टमध्ये परावर्तित करण्यात आलंय, जिकडे हे मॉक ड्राईव्ह होईल. सध्या स्थितीत मुख्यतः पाकिस्तान सीमेशी लागून जोरदार मॉक ड्राईव्ह जी आहे ती होईलच, मात्र सर्वच राज्यात हा सराव करावा असे निर्देश भारत सरकारकडून आल्याने मुंबई महाराष्ट्राच्या देखील काही भागात ही ड्राईव्ह होणार आहे. या भागामध्ये एकूण 16 जे जिल्हे आहेत ते देखील नियोजित आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये सरकारी भवन, प्रशासकीय भवन, पोलीस मुख्यालय, फायर स्टेशन, सध्या सभेचे ठिकाण, शहरातील मोठे बाजार आणि गर्दीच्या जागांमध्ये सायरन लावले जातील. आणि याची ट्रेनिंग जिल्हाधिकारी, स्थानीय प्रशासन, सिव्हिल डिफेन्स वॉर्डन, पोलीस कर्मी, होमगार्ड्स, कॉलेज स्कूल विद्यार्थी, नॅशनल कॅडेट कॉर्प्स म्हणजेच NCC तसेच NSS आणि नेहरू युवा केंद्र संघटन NYKS ला या सगळ्या जे संघटन आहेत त्यांना देण्यात येणार आहे. आता एक माहिती म्हणून आपण जर सायरन वाजत असेल तर काय केलं पाहिजे हे जाणून घेऊया. अशा वेळेत तुम्ही तात्काळ सुरक्षित आश्रयस्थळी जा. जर सायरन वाजतं तर 5 ते 10 मिनिटात सुरक्षित ठिकाणी पोहोचा. सायरनच्या आवाजाने घाबरून जाऊ नका, फक्त मोकळ्या जागेपासून लांब राहा. घरात आणि सुरक्षित इमारतींच्या आत प्रवेश करा. टीव्ही, रेडिओ, सरकारी अलर्ट्सवर लक्ष द्या. मुख्य म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका, प्रशासनाच्या सूचनांचं पालन करा. एकूणच पाकिस्तान विरुद्ध भारत मोठं पाऊल उचलण्याच्या तयारीत आहे. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्त्वाच्या बैठका घेत आहेत. मुख्य म्हणजे या अशा परिस्थितीत पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ गायब असल्याचं म्हटलं जात आहे. अशा परिस्थितीत पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय निर्णय घेणार आहेत हे देखील बघण्यासारखं असेल. दरम्यान ही माहिती तुम्हाला मॉक ड्रिल संदर्भात कशी वाटले ते देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.